तर मग या मालिकेच्या सोळा जूनच्या भागामध्ये अर्जुन सायलीवरती खूप चिडलेला असतो आणि त्याला सायलीचा खूप राग आलेला असतो आणि तो रागारागात सायलीला मनात येईल ते बोलत असतो आणि तो म्हणत असतो, तुम्हाला माहिती आहे ना की तन्वी आतमध्ये होती, मग तुम्ही थोडा वेळ वाट पाहायची ना, तसं डायरेक्ट आतमध्ये का आलात? आलात तर आलात, परत तिच्यावरती आगपाखड करत बसलात आणि तिला हकलवून लावलीत तिकडून. आता या सगळ्यामध्ये जर तिला संशय आला ना तर आपल्याला मधुभाऊंच्या केसमध्ये लीड मिळणं तर बाजूला, ती काही कळू द्यायची नाहीये. कसं नाही तुम्हाला कळलं? एवढी साधी सोपी गोष्ट तुम्हाला कळली नाही, एरवी तर मोठ्या असं करू तसं करू असं म्हणत असता आणि या गोष्टीमध्ये इतकं चुकीचं कसं वागलात तुम्ही? असं म्हणत अर्जुन आता कोणताही विचार न करता जे मनाला येईल ते बोलत असतो आणि इकडे सायली बिचारी रडायला लागते. एका पॉइंटला अर्जुन थांबतो आणि पाहतो तर काय, अरे बापरे, सायली रडती आहे. आणि मग मात्र अर्जुनला कळतं की आपण काहीतरी मोठी चूक केली आणि तो स्वतःच्याच डोक्याला हात मारत म्हणतो, अर्जुन सुभेदार तुम्हाला कळतच नाही बरं का की या सगळ्यामध्ये एकदा रागाचा पारा चढला की कसा शांत करायचा, किती बडबडला असं म्हणत तो स्वतःलाच आता दोष द्यायला लागतो आणि समोरच्या खुर्चीत येऊन सायलीला या ना त्या प्रकारे सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करायला लागतो. तो सायलीला मेसेज पाठवतो, सायली मेसेज पाहत नाही. मग तिकडे असलेला एक कागद घेतो, त्याच्यावरती सॉरी लिहितो, सॉरी लिहून सायलीला दाखवतो, पण सायली काही मानायला तयार नसते. अर्जुनची अवस्था मात्र खूपच बिकट होते. अर्जुन आता सायलीला सॉरी म्हणण्यासाठी त्याला जे जमेल ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तोपर्यंत सायली मात्र बिचारी रडतच असते आणि ती किचनमध्ये निघून जाते. आता काय करायचं, सायलीला कसं मनवायचं, ती तर किचनमध्ये निघून गेली असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुन किचनच्या दिशेने येतो. तोपर्यंत इकडे चिडलेली आता मात्र साक्षी सांगत असते, ही प्रियानं आपला ना काटा झालाय काटा, सारखं सारखं हे इतकं त्रास देते ना ती. नागराज म्हणतो, मला तर असं वाटते तिचा न गळा दाबून एकदाचा फायनली जीव घेऊन टाकावा. यावर ती साक्षी म्हणते, ही चूक बिलकुल करू नका, कारण ही चूक केलीत ना तर त्या प्रियाने ठीक ठिकाणी जे व्हिडिओ पेरून ठेवलेत ना ते व्हिडिओ बाहेर येतील आणि आपलं काम तमाम होईल, त्यामुळे तिला मारण्याची चूक कदापि करू नका असं म्हटल्यावरती इकडे आता महिपतला एक कॉल येतो. महिपत म्हणतो, तुमच्या दोघांचं भांडण झालं असेल तर मी कॉल घेऊ का? आणि तो कॉल असतो फायनान्सरचा. फायनान्सर महिपतला म्हणतो, महिपत शेठ, आत्ता तर तुम्ही जेलमधून सुटून आलेले आहात, जेलमधून सुटून आल्यावरती निदान आम्हाला आता तरी आमचे पैसे मिळतील का?
तुम्हाला फक्त अठ्ठेचाळीस तासांची मुदत आहे. या अठ्ठेचाळीस तासामध्ये या अठ्ठेचाळीस तासामध्ये जर का जर का तुम्ही आमचे पैसे दिले नाहीत तर मात्र गाठ आमच्याशी आहे, असं म्हणत महिपतला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली जाते. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र महिपतला खूप मोठं टेन्शन येतं, पण आपलं टेन्शन दुसऱ्यावरती कसं टाकायचं हे महिपतला योग्य पद्धतीने माहिती असतं. महिपत नागराजकडे येतो आणि नागराज शेठ काय करायचं, आमचा फायनान्सर हा भरपूर मागे तगादा लावतोय आणि पैसे मागतोय. यावरती प्रिया म्हणते मग बाबा आता काय करायचं? यावरती आता मात्र लगेचच इकडे महिपत म्हणतो तू काळजी करू नकोस, कारण हे टेन्शन आपल्या डोक्यावरचं नाहीच आहे, आता हे टेन्शन आपलं जाणार आहे नागराजकडे, असं म्हणत आता मात्र महिपतने खूप मोठा खुलासा केल्यावरती नागराजला पण धक्का बसतो, साक्षीला पण धक्का बसतो. म्हणजे नागराज पैसे देणार का आणि कुठून? तोपर्यंत इकडे आता अर्जुन येतो, पाहतो तर काय, रागावलेली सायली किचनमध्ये काम करत आहे. किचनमध्ये काम करत असणाऱ्या सायलीला अर्जुन आता व्हॉइस नोट टाकतो. व्हॉइस नोट टाकतो, सॉरी आता तरी माफ करा ना, का माझ्यावरती तुम्ही इतका चिडलेले आहात? आणि आता ती व्हॉइस नोट सायलीच्या मोबाईलमध्ये पोहोचते. मोबाईलला मेसेजचा रिंगटोन वाजते. सायली चुकून तो मोबाईल उचलते आणि पटकन तो व्हॉइस नोट चालू होते. त्या व्हॉइस नोट मधला सॉरी ना, आता किती अजून रागवून बसाल, हा आवाज सगळेच जण ऐकतात आणि अर्जुन सायलीला सॉरी बोलतोय हे सगळ्यांना ऐकू येतं. आता मात्र सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते अच्छा, म्हणजे याच्या आधी ही अशी कामं कबूतर करायचा बरोबर ना, पण हल्ली हल्ली मोबाईल हात झालाय कबूतर, बरोबर ना अर्जुन? काय रे बायको रागवले तर तिला असा मेसेज पाठवणार काय तू, असं म्हणत पूर्णाजी थट्टा मस्करी करत असते. सगळेजण हसायला लागतात. तोपर्यंत अस्मिता चिडते आणि म्हणते तुला कळत नाही का सायली, म्हणजे व्हॉइस नोट असतात ना हे कानाला लावून ऐकायचे असतात, पण तुझं काय चाललंय, तुला इतकी साधी सोपी गोष्ट कधी कळणारच नाही नाही का, असं म्हणत ती आता इकडे सायलीवरती चिडते. सायली म्हणते नाही नाही सॉरी, म्हणजे तसं माझा उद्देशच नव्हता सगळ्यांच्या समोर प्ले करायचा, मला एकटीनेच ऐकायची होती, मी कानाजवळच नेत होते, पण चुकून ती प्ले झाली. कल्पना म्हणते हो तर काय, चुकूनच प्ले झालेली आहे, अस्मिता तुला काय प्रॉब्लेम आहे बरं, असं म्हटल्यावरती मग पूर्णाजी म्हणते काय झालं तरी काय, माझ्या नातवाला माफ केलंच की नाही, असं म्हणत पूर्णाजी सुद्धा थट्टा मस्करी करायला लागते. सायली विचार करते इतकं गोड कुणी माफी मागत असेल तर कोण कुणावरती किती दिवस चिडून राहील, अजिबात नाही, माझा राग पूर्णपणे गेलाय, अर्जुन सर तुम्ही किती गोड आहात, असं म्हणत सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं, जे स्माईल अर्जुन आता पायऱ्यांवरती उभं राहून पाहतो आणि चला या हसल्या म्हणजे ह्यांचा एकदाचा राग गेला नक्कीच, असं म्हणत तो स्वतःशीच खुश होतो आणि आता तो बिनधास्त होतो. म्हणजे सायली चिडल्यापासून अर्जुनचं कशा कशात लक्ष लागत नसतं. आता मात्र अर्जुनला लगेचच रिलीफ मिळतं आणि तो आपल्या रूममध्ये जातो.
तोपर्यंत इकडे आता महिपत सांगत असतो, हो साक्षी, म्हणजे आता आपल्याला हा आपला सगळा डोलारा द्यायचा आहे तो नागराज शेठच्या डोक्यावरती. म्हणजे कसं आहे ना, प्रियाला आपल्या डोक्यावरती कोणी बसवलं? नागराज शेठनी. प्रियाला खोटी तन्वी कोणी केलं? नागराज शेठनी. प्रियाला रविराज किल्लेदार यांच्या घरी कोण घेऊन गेलं? नागराज शेठ. मग या प्रियाला आपल्या डोक्यावरती बसवणारे नागराज शेठच होते. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुणाला भरपाई करायला पाहिजे तर नागराज शेठला. काहीतरी कम्पेन्सेशन पाहिजेच ना. यावरती नागराज म्हणतो, मी मी का पैसे भरू? यावर महिपत म्हणतो, नाही रे, फार काही नाहीये, चिल्लर रक्कम आहे, बावीस कोटी रुपये द्यायचे. तुझ्यासारख्या किल्लेदारला ही रक्कम म्हणजे काय, अगदी चिल्लर. यावरती साक्षी सांगते, नाक दो तोंड दाबून आम्हाला बुक्क्यांचा मार बसतोय ना, ज्या वेळेला आमचं नाक तोंड दाबलं जाणार तेव्हा कुठेतरी त्याचा प्रतिसाद उमटणारच नाही. यामुळे तुम्हाला हे करायलाच लागणार आहे, बावीस कोटी तुम्हालाच द्यायला लागणार. नागराज म्हणतो, मला हे एवढं कसं जमेल? महिपत म्हणतो, ते कसं जमेल काय जमेल हे तू बघायचं. प्रियाला आमच्या डोक्यावरती आणून ठेवल्याचं हे कम्पेन्सेशन आहे आणि हे तुला द्यावंच लागेल. काय करायचं तुझं तू बघ, नाहीतर नाही तर हा महिपत काय करू शकतो हे तर तुला चांगलंच माहिती आहे ना. असं म्हणत महिपत आता मात्र नागराजवरती खूप चिडलेला असतो आणि तो नागराजला या सगळ्यामध्ये आता तू पैसे द्यायचे हे सांगतो. नागराजला कळतच नाही, इकडे बावीस हजाराची मारामार, बावीस कोटी कुठून आणायचे. नागराज तोच विचार करत आपल्या घरी पोहोचतो. तोपर्यंत अर्जुन सायलीचा विचार करत आपल्या रूम मध्ये पोहोचतो. त्याच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. फायनली सायलीचा राग गेलेला आहे. या गोष्टीचा अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुन आता या सगळ्यामध्ये विचार करत असतो, सायली किती गोड आहात तुम्ही, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमचं क्यूट स्माईल असं म्हणत तो खूप खुश होतो. दुसऱ्या क्षणाला नाही, नाही मला माझ्या ध्येयापासून डिस्ट्रॅक्ट नाही व्हायला पाहिजे. आता माझा सध्या ध्येय आहे ते म्हणजे मिशन तन्वी. तन्वीकडून सगळं खरं काढून घ्यायचं आहे, पण ही मुलगी फोन उचलत नाही, रिप्लाय देत नाही. मग त्याच्या डोक्यामध्ये एक भन्नाट कल्पना येते आणि अर्जुन ताबडतोब फोन करतो आणि आता सगळं प्लॅनिंग करतो. अर्जुनच्या डोक्यामध्ये खूप मोठं प्लॅनिंग असतं. त्याने एक निनावी बुके प्रियासाठी पाठवलेला असतो आणि आता त्या त्याचाच तो फोनवरती बुकिंग करत असतो. तोपर्यंत इकडे आता नागराज घरी येतो. नागराज घरी आल्यावरती त्याच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात. त्याला डोक्यामध्ये फक्त हे बावीस कोटी कसे द्यायचे, बावीस कोटी कसे द्यायचे हाच विचार येत असतो आणि तसाच तो विचार करत घरी आल्यावरती फोनवरती फोनवरती कोणाशी तरी रविराज किल्लेदार बोलत असतात. बरं बरं तुमचं बिल आहे का?
तेरा लाख रुपये आहेत का? ठीक आहे, तुम्ही तुमच्या माणसाला पाठवा, मी तेरा लाखाचा चेक त्याच्याजवळ देऊन टाकतो. असं काहीतरी बोलणं चालू असतं. नागराज विचार करतो, म्हणजे हा कुणाला चेक देतोय, पैशाचा काहीतरी व्यवहार आहे का? पण हे तेरा लाख रुपये, माझे बावीस कोटी, मी बावीस कोटी कुठून काढणार आहे, मला तर काही कळतच नाहीये. असा विचार करत आता मात्र नागराज आता खूपच टेन्शनमध्ये असतो. तोपर्यंत इकडे आता रविराजांचं फोनवरचं बोलणं चालू जातं. नागराज पाणी पित असताना आता विचार करतो, नाही नाही काहीही झालं तरी दादासोबत आज मला पैशाबद्दल बोलायला पाहिजे, कारण जर का महिपत माझ्यावर चिडला तर माझं काही खरं नाहीये. म्हणून तो येतो, दादा मला तुझ्याशी महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे, प्लीज ऐक ना. रविराज म्हणतात, बोल ना. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. दारावरती अर्जुनने पाठवलेला बुके घेऊन एक माणूस आलेला असतो. मग त्यामुळे लगेचच रविराज म्हणतो, एक मिनिट थांब, मला कोण दारावरती आले ते बघू दे, कोणाचं काय काम आहे ते बघू दे. असं म्हणत आता इकडे रविराज ते बुके घेण्यासाठी येतात आणि निनावी बुके तन्वीच्या नावाने कोणी दिला असेल असा विचार करत तो बुके हातात घेतात आणि तो माणूस निघून जातो. तितक्यात तिथे प्रिया येते आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, बाबा काय झालं? रविराज म्हणतात, तुझ्या नावाने एक बुके आलाय निनावी, कुणी पाठवलाय हा बुके? यावरती प्रिया बघते आणि तिच्या लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे मी अर्जुनला रिप्लाय नाही दिला, कोणत्याही बाबतीत अर्जुनला काहीच सांगितलं नाही, तर त्याने असा रिप्लाय दिला का मला बुके पाठवून? आणि लगेचच ऍक्टिंग करत प्रिया म्हणते, काही नाही, ती माझी मैत्रीण आहे ना, त्या मैत्रिणीने दिला असेल, अर्पिता अर्पिता नाही रुचा, रुचाने हा बुके दिला असेल. यावरती रविराज म्हणतात, पण तिने का हा बुके दिला? यावरती प्रिया आता नाटक करत तिला फोन करते, काय ग रुचा, मी तुझी असाइनमेंट कंप्लीट केली, तुझी असाइनमेंट कंप्लीट केल्यावर ती लगेच काही thank you म्हणून बुके पाठवायचा का? अगं अगं मैत्रीमध्ये इतकं सगळं तर चालतंच ना, तू असं काय करतेस? असं म्हणत आता मात्र प्रिया तिला फोनवरती खोटं खोटंच बोलत असते आणि ती म्हणते, बाबा खरं तर सांगू का, रुचाच्या घरी सगळेजण मिळून आता छोटीशी get together type party करणार आहेत, पण मी तिला म्हटलं की मी काही येणार नाहीये, कारण माझ्या बाबांना माझ्यावरती आता विश्वासच आलेला नाहीये, त्यांचा विश्वास मला संपादन करायला पाहिजे, त्यामुळे बाबा मी कुठे कुठे जाणार नाहीये. रविराज म्हणतात, हे बघ, तुला हे असं करायची काही गरज नाहीये बाळा, तू जाऊ शकतेस रुचाकडे, फक्त जाताना तिचा नंबर मला देऊन जा, म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही, उशीर वगैरे झाला तर मी कॉल करेन. प्रिया म्हणते, बाबा मी इतकं चुकीचं वागले, मी तुमच्यासोबत इतकं चुकीचं केलं, तरी सुद्धा तुम्हाला माझ्यावरती इतका विश्वास. यावरती रविराज म्हणतात, बाप आहे बाळा मी तुझा, तुझ्यावरती विश्वास ठेवण्याशिवाय माझ्याकडे काही पर्याय आहे का? त्यामुळे तू काळजी करू नको, बिनधास्त जा, मला रुचाचा नंबर देऊन जा.
असं म्हणत रविराज प्रियावरती विश्वास ठेवतात आणि तिला जाण्याची परवानगी देतात. प्रिया म्हणते खरंच बाबा thank you, तुम्ही किती किती चांगले आहात. असं म्हणत प्रिया आता अर्जुनला भेटायला जाण्याची तयारी करायला लागते. नागराज विचार करत असतो काय करू, हे हिचं तर काम ही बरोबर गोड बोलून करून घेते, पण माझं कसं काय होणार, बावीस करोड ते मला कोण देणार. असंच म्हणत असताना तो पुन्हा एकदा रविराजांकडे येतो आणि दादा ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणत रविराजांना आता त्या पैशाबद्दल सांगायला लागतो. पण रविराजांना त्याच वेळेला एक महत्वाचा कॉल येतो आणि रविराज म्हणतात एक मिनिट हा नागराज, थांब मला जरा कॉल घेऊ दे. असं म्हणत रविराज निघून जातात. नागराजचं बोलणं पुन्हा तसंच राहतं आणि त्याला काही बोलताच येत नाही, काय करायचं काय करायचं त्याला काही कळतच नसतं. तोपर्यंत अर्जुन इकडे बसला असताना आता मात्र प्रियाचा त्याला कॉल येतो आणि अर्जुन काय हे, तू माझ्या नावाने निनावी बुके पाठवलास. अर्जुन म्हणतो मिळाला ना बुके, कसा वाटला तुला बुके. यावरती प्रिया म्हणते हे काय म्हणजे मी अगं अरे काय सांगू, मी घरी आले ना आणि इतके बिझी झाले की तुझ्या मेसेजला तुझ्या फोनला रिप्लाय करायला मला वेळच नाही मिळाला, तर तू मला बुके पाठवलास. अर्जुन म्हणतो हो तन्वी, कारण कसं आहे ना या सगळ्यामध्ये मला तुझी आठवण आली, मी तुला बुके पाठवला. यावरती प्रिया म्हणते सो स्वीट ऑफ you, म्हणजे खरं सांगू का तर मी तुला सॉरीच म्हणणार आहे, माझ्याकडून तुझं दुर्लक्षित राहिले ना. एक काम करूया का, आपण कॅफेमध्ये भेटूया का. आता कॅफेमध्ये भेटूया का म्हटल्यावर ते अर्जुनच्या चेहऱ्यावरती आठ्या येतात, पण आता हिला नाही कसं म्हणायचं, सत्य तर काढून घ्यायचं आहे. मधुभाऊंच्या केसमधलं हे सत्य काढून घेण्यासाठी हिच्याशी गोडगोड तर बोलायलाच पाहिजे. अर्जुन म्हणतो हो हो, मी तर या क्षणाची कधीपासून वाट पाहतोय. यावरती प्रिया म्हणते मग ठीक आहे, आपण कॅफेमध्ये भेटूया. असं म्हणत प्रिया आता फोन कट करते आणि ती विचार करते सुभेदारांच्या घरामध्ये जाण्याचा माझा एक मार्ग मोकळा झालाय. किती प्रॉपर्टी असेल सुभेदारांची, करोडोमध्ये, अरबोमध्ये. आता ही सगळी प्रॉपर्टी माझी होणार, त्यासाठी फक्त आणि फक्त अर्जुनला मला माझ्या ताब्यात घ्यायचं आहे, बाकी मला काही काही करायला लागणार नाहीये. असा विचार करत प्रिया आता स्वतःवरतीच खुश होते आणि तिने आता एक डिनर पार्टी आयोजित केलेली असते. डिनर डेटसाठी तिने अर्जुनला आता बोलवलेलं असतं आणि ती आता मनातल्या मनात सुभेदारांची सून व्हायची स्वप्न पाहत असते आणि आता हे स्वप्नरंजन करत असती, झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता प्रिया उठून रात्रीची वाट पाहते. रात्रीच्या डिनरसाठी प्रिया ऑलरेडी आधीच पोचते. त्यानंतर अर्जुन तिकडे पोचतो. अर्जुन पोचतो खरा, पण सायलीला काही चैनच पडत नाही. सायली कंटिन्युअस पुन्हा चुका करत अर्जुनला कॉल करत असते. अर्जुन कंटिन्युअस तिचा कॉल कट करत असतो. यावरती प्रिया म्हणते काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, यांना सांगितलेलं आहे की मला तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही तरी सारखं कॉल करतील सारखं कॉल करतील, त्यांना इन्सिक्युरिटी वाटत असेल. यावरती प्रिया म्हणते जाऊ दे ना, तू नको तिकडे लक्ष देऊस. मग आता अर्जुन मुद्द्याला हात घालतो. मुद्द्याला हात घालत तो आता प्रियाला म्हणतो खरं सांगू का, तर आपली मैत्री ही लहानपणापासूनची, आपली मैत्री लहानपणापासूनची म्हणजे ही खरं तर आधीच व्हायला पाहिजे होती. आत्ता सुद्धा मी वेड्यासारखा काहीतरी निर्णय घेतला आणि तुझ्या मैत्रीला मुकलो, पण आता मला तुझी मैत्री अजिबात गमवायची नाहीये. खरं तर आपल्या मैत्रीच्या मध्ये येतं ना ते दुसरं तिसरं काही नसून ती आश्रम केस आहे. या आश्रमाच्या केसमुळे आपल्या मैत्रीमध्ये नेहमी बाधा येत आली. आता मात्र प्रिया थोडीशी सावध होते आणि ती विचार करते म्हणजे अर्जुनला आत्ता आमच्या मैत्रीमध्ये हा विषय का बरं काढायचा होता, काय संबंध असेल का याचा? तोपर्यंत सायली विचार करते, मी यांना फोन करते, तीन सेकंदामध्ये फोन उचलून काहीतरी हो नाही म्हणायचं तर हे माझा कॉल रिजेक्ट करतायत असं म्हणत सायली आता पुन्हा पुन्हा कॉल करायला लागते. इकडे अर्जुनने विषय काढलेला असतो, तिकडे सायलीचा कॉल येत असतो, प्रिया बोलणार पण सायलीचा कॉल येत असतो, अर्जुन तो सारखा कॉल कट करत असतो. आता प्रिया अर्जुनच्या जाळ्यामध्ये अचूक अडकणार का, आश्रम केस बद्दलचं सत्य कसं काढणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.